चला, आता आपला शेवटचा धडा आपण पाहणार आहोत, वर्तुळ, जीवा व कंस. वर्तुळ म्हणजे काय? आपलं पूर्ण गोलला आपण वर्तुळ म्हणतो का? वर्तुळ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता या वर्तुळाचे काय काय घटक माहिती आहेत तुम्हाला? पाठाच्या नावामध्ये आपल्याला जीवा व कंस दिले, परंतु वर्तुळाचे फक्त जीवा आणि कंस हे दोनच घटक आहेत का? मग अजून कोणते कोणते घटक आहेत वर्तुळाचे?
त्रिज्या, व्यास,
त्रिज्या आहे, हा, व्यास आहे, परिघ आहे, जीवा आहे, अजून वर्तुळ कंस आहे.
व्यास, परिघ,
ठीक आहे. आता या वर्तुळाचं या वर्तुळाचं आपण क्षेत्रफळ पण काढू शकतो, त्याचं सूत्र आहे. वर्तुळाचा परिघ काढू शकतो, त्याचं सूत्र आहे. वर्तुळाची त्रिज्या काढू शकतो, त्याचं सूत्र आहे. वर्तुळाचा व्यास काढू शकतो, त्याचं सुद्धा काय आहे? सूत्र आहे. मग मग मला सांगा, वर्तुळाचा व्यास काढण्याचं काय सूत्र आहे हो? हा हा ऋतुजा सांग, वर्तुळाचा व्यास बरोबर काय? हा अक्षय, समजा तुम्हाला वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे आणि तुम्हाला वर्तुळाचा व्यास काढायचा आहे, काय सूत्र आहे वर्तुळाच्या व्यासचं? दोन गुणिले त्रिज्या. व कोणत्याही वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या कशी असते? निमपट असते. आणि कोणत्याही वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या कसा असतो? दुप्पट असतो. त्रिज्येच्या कसा असतो व्यास? दुप्पट असतो. मग आता लिहू, त्रिज्या बरोबर दोन सॉरी त्रिज्या बरोबर व्यास भागिले दोन, बरोबर? म्हणजे कोणत्याही वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. भागिले दोन म्हणजे व्यासाचे दोन भाग केले म्हणजे निमपट केली. आणि व्यासलाच आपण अगोदर तुम्हाला नाव लिहून देऊ, नाव लिहून देऊ देऊ पहा, व्यासला इंग्लिशमध्ये डायमीटर म्हणतो आपण. काय म्हणतो? डायमीटर. आणि तो आपण डी स्मॉल डी या अक्षराने दर्शवतो. ठीक आहे. त्रिज्या त्रिज्याला काय म्हणतो? रेडियस, आणि ती आपण आर या अक्षराने दर्शवतो. ठीक आहे, हे आर असं पण काढतात हा. ठीक आहे. हा, परत अजून काय राहिलं रे बाकीच्यांचे इंग्लिश, कारण हे दोनच लागतं ना आपल्याला. बाकीच्यांना काय काय म्हणतात ते सांगतो. पहा, जीवा, जीवाला इंग्लिश मध्ये आपण कॉर्ड म्हणतो. Chord, chord, C H O R D. हा, परत काय झालं राहिलं रे आपलं? परिघ राहिला ना,
परिघ सी
परिघला सरकमफरन्स, सरकमफरन्स.
सी क्षेत्र.
हा, क्षेत्रफळाला एरिया म्हणतो,
केंद्रकला सर्कल.
केंद्रकला सेंटर ऑफ सर्कल. ठीक आहे, कारण हे महत्वाचे आहेत तुम्हाला. चला, आता त्रिज्या झालं, त्रिज्या झालं, आता व्यास बघा. आता काय पाहायचं आपल्याला? व्यास. मग व्यास हा कसा असतो? त्रिज्याच्या दुप्पट असतो. म्हणजे काय करावं लागेल मला? त्रिज्या गुणिले त्रिज्या गुणिले दोन, त्रिज्या गुणिले दोन. ह्या दोन गोष्टी समजल्या, ह्या दोन गोष्टी समजल्या. आता त्याचं क्षेत्रफळ आणि अं, घनफळ नसतं रे, क्षेत्रफळाचं सूत्र आणि परिघाचं सूत्र आहे का याच्यामध्ये? धड्यामध्ये नाहीये वाटतं आपल्याला, तरी मी तुमच्या माहितीसाठी लिहून देतो. ठीक आहे. वा, आता तिसरं, वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र आहे रे?
पाय आरचा पाय आरचा
आपण बघितलं ना पाठीमागच्या धड्यात. हा, क्षेत्रफळ बरोबर
पाय आरचा वर्ग.
पाय आरचा वर्ग, आणि वर्तुळाचा परिघ बरोबर,
दोन पाय आर.
वर्तुळाचा परिघ बरोबर मोठ्याने वर्तुळाचा परिघ बरोबर
दोन पाय आर. दोन पाय आर.
दोन पाय आर.
आर.
आता या पायची किंमत आपण किती घेतो रे हमेशा?
तीन चौदा एक चार
तीन पॉइंट एक चार किंवा हा बावीस छेद
सात.
सात. या गोष्टी तुम्हाला हमेशा लक्षात ठेवावं लागणार आहे, कुठेही कामाला येणार आहे. ठीक आहे. आता या वर्तुळाचे जे काही घटक आहेत, हे वर्तुळाचे घटक मी तुम्हाला या ठिकाणी काय काय करतो समजून सांगतो. पहा, पहिला घटक आहे त्रिज्या. आता या वर्तुळाचा जो काही हा परिघ आहे, लिहून घ्यायचं नाही कुणीच आता. या वर्तुळाचा जो काही हा परिघ आहे, या परिघावर असंख्य बिंदू आहेत आहेत त्याच्यापैकी हा एक्स एक बिंदू आहे आपला, त्याच्यापैकी हा एक्स जो आहे हा एक बिंदू आहे, तो जो की तुम्हाला आकृतीमध्ये दाखवलेला आहे. मग आता मला सांगा, त्रिज्या कशाला म्हणायचं? त्रिज्याची व्याख्या काय करता येईल आपल्याला?
वर्तुळाच्या परिघावरून वर्तुळाच्या परिघावरी परिघावरील कोणती कोणताही बिंदू व वर्तुळाचे केंद्र या दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणतो? त्रिज्या म्हणतो. या दोन बिंदूंना जोडणाऱ्या म्हणजे वर्तुळाच्या परिघावरील बिंदू व वर्तुळ केंद्र यांना जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणणार आहोत? त्रिज्या म्हणणार आहोत. लक्षात आलं? दुसरी व्याख्या पाहिजे आपल्याला, व्यास डेफिनेशन म्हणतो आपण. व्याख्या, व्याख्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतो? डेफिनेशन म्हणतो. मग आता आपल्याला व्यासची डेफिनेशन पाहिजे. तुम्हाला इंग्लिश मध्ये प्रश्न विचारू शकतात एखादा, Write the definition definition of diameter. डायमीटरची व्याख्या लिहा, व्यासची व्याख्या लिहा. पण ते जाऊ द्या, कानावर पडू द्या फक्त. ठीक आहे. मग आपल्याला व्यासची व्याख्या काय करता येईल? वर्तुळ कोण खाल्लं रे चुका कडकण्यावर आवाज आला आला ना? पहा, व्यास म्हणजे काय? तर वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा आणि ती रेषा जेव्हा वर्तुळाच्या केंद्रकातून जात असेल तर त्याला काय म्हणणार आहेत आपण? वर्तुळाचा व्यास.
व्यास.
म्हणजे वर्तुळ केंद्रकातून जाणाऱ्या, व्याख्या पहा, वाक्यरचना कशी आपल्याला कसं समजतंय हे महत्वाचं आहे. वाक्यरचना तुम्ही कशी बी करू शकता, ती फक्त वाचायला चांगली वाटली पाहिजे. पण जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही ती वाक्यरचना करू शकता ना. मग काय व्यास म्हणजे वर्तुळ केंद्रकातून जाणाऱ्या व वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणणार आहोत आपण? वर्तुळाचा व्यास म्हणणार आहोत.
व्यास.
लक्षात आलं? म्हणजे वर्तुळाच्या केंद्रकातून जाणाऱ्या वर्तुळाच्या केंद्रकातून जाणाऱ्या परंतु वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला आपण काय म्हणणार आहोत? त्या वर्तुळाचा व्यास म्हणणार आहोत.
व्यास.
बरोबर? मग आता मी या वर्तुळाला किती जरी व्यास काढले तर त्या प्रत्येक व्यासचं अंतर हे सारखं असेल का?
हो.
सारखा असेल का?
हो.
सारखा असेल का?
हो.
सारखा असेल का?
हो.
सारखा असेल का? असणार ना सारखं. का नाही असणार? या केंद्रकातून जाणारे मी असंख्य व्यास काढू शकतो, परंतु प्रत्येक व्यासचं अंतर हे कसं असणार आहे? सारखं. त्रिज्येच्या स्वरूपामध्ये सुद्धा या वर्तुळाला मी किती जरी त्रिज्या काढल्या तरी त्रिज्येचं अंतर कसं असणार आहे?
सात.
सारखंच असणार आहे. याच्या अगोदरच्या पाठामध्ये किंवा याच्या अगोदरच्या आपल्या तासामध्ये आपण वर्तुळ काढला होता पेनाला दोरी बांधून. पेनाला अशी दोरी बांधली, इथे एक पेन ठेवला आणि दुसरा पेन असा आपण फिरवला होता.
बरोबर? ती जी काही दोरी जी काही दोरीची जी काही लांबी होती, दोरीचं जे काही अंतर होतं, दोरीची जी काही लांबी होती, ती लांबी म्हणजे आपली त्रिज्या होती. मग तो वर्तुळ काढताना ती लांबी कमी जास्त केली का हो आपण?
नाही.
म्हणजे त्रिज्या कमी जास्त केली का?
नाही.
नाही केली, म्हणूनच आपला वर्तुळ आला. आणि जर त्रिज्या कमी जास्त केली असती तर एखादा अफगाणिस्तान सारखा देशाचा नकाशा तयार झाला असता. वर्तुळ समजायला आहे? वर्तुळला आपण इंग्लिश मध्ये सर्कल म्हणतो. हा, चला व्यास झाला. आता पाहायचं आपल्याला जीवा. काय पाहायचंय?
जीवा.
काय पाहायचंय?
जीवा.
जीवा. ओके. आता पहा, वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला त्या वर्तुळाची काय म्हणणार आहोत आपण? जीवा म्हणणार आहोत. या ठिकाणी जीवा आणि व्यासची व्याख्या तुम्हाला सारखी वाटली असेल. जीवा म्हणजे काय, जीवाची काय अट आहे की वर्तुळाच्या परिघावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला त्या वर्तुळाची जीवा म्हणतो. परंतु व्यासचं तसं नाही. वर्तुळाच्या परिघावरील दोन बिंदूंना तर ती रेषा जोडते, परंतु ती रेषा जेव्हा वर्तुळातून जाते, वर्तुळ केंद्रकातून जाते, तेव्हा त्याला आपण व्यास म्हणतो. मग आता मला सांगा, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती हो? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास. एकट्या रोहितचे उत्तर यायला लागले, बाकी सर्व असे अपोजिट उत्तर द्यायला लागले. त्या दोन बिंदूंना नाही का जोडत? जीवा काय म्हणते? जीवा काय म्हणते की मी फक्त वर्तुळाच्या परिघावरील दोन बिंदूंना जोडून तयार झालेली रेषा आहे. मग इथं दोन बिंदूंना जोडून तयार झालेली रेषा नाही का? पण व्यास काय म्हणतो? मी सुद्धा वर्तुळावरील वर्तुळाच्या परिघावरील दोन बिंदूंना जोडून तयार झालेली रेषा आहे, पण मी जाताना कुठून जातो? वर्तुळाच्या केंद्रकामधून जातो. लक्षात आलं?
हो.
जीवा आणि व्यास यांच्यामधला फरक समजला? मग वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती?
वर्तुळाचा व्यास.
वर्तुळाचा व्यास. मग जर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला, एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेंटीमीटर आहे, एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती लांबीची असेल हो?
वीस सेंटीमीटर.
किती लांबीची असेल?
वीस सेंटीमीटर.
वीस सेंटीमीटर. म्हणजे तुम्हाला जीवा आणि त्रिज्या व व्यास याचा फरक तुम्हाला, सॉरी जीवा आणि व्यास यांचा फरक तुम्हाला समजला. आता हा फरक कधीच तुम्ही विसरणार नाही. ठीक आहे.
मग पहा, रेख ओडी ही या वर्तुळाची काय आहे? काय आहे?
त्रिज्या.
त्रिज्या. रेख ए बी हा काय आहे? व्यास पण आहे आणि जीवा पण आहे. आणि रेख पी क्यू काय आहे?
जीवा.
जीवा आहे. आता पहा, या वर्तुळामध्ये कोन डी ओ बी हा केंद्रीय कोन आहे. कोन डी ओ बी, ठीक आहे. कोन कोणता कोन आहे हा सांगा? डी ओ बी.
O B.
हा कसला कोन आहे रे?
केंद्रीय.
हा कसला कोन आहे?
केंद्रीय कोन.
कसला कोन आहे?
केंद्रीय कोन.
केंद्रीय कोन आहे.
कोन.
आता याला केंद्रीय कोनच का म्हणतात हो? कारण तो या वर्तुळाच्या केंद्रकामध्ये तयार झालेला आहे. मग केंद्रकाचा आधार घेऊन काय झालेला आहे? तयार झालेला आहे. ठीक आहे. मग आता मला सांगा, आता मला सांगा या वर्तुळामध्ये एक कंस आहे, तर कंस माहिती आहे का तुम्हाला? कंस माहिती आहे तुम्हाला? महाभारतातला तो कंस नाही, कृष्णाला ते कृष्णाचा मामा नाही, इथला गणितातला कंस, कृष्णाचा मामा नाही. हा, कोणता कंस माहिती आहे आम्हाला? कोणता कंस माहिती आहे आम्हाला? गणितातला कंस माहिती. पहा, कंसाचे प्रकार आहेत, आहेत ना ते महिरपी कंस, साधा कंस वगैरे. पण ह्या वर्तुळाचा कंस, वर्तुळ कंस, वर्तुळ कंस. पहा, यामध्ये वर्तुळामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे कंस पाहायला मिळतात. पहिला आहे लघु कंस व दुसरा आहे विशाल कंस. आता मला सांगा, कंस ए एक्स डी, पहा ए एक्स डी, मार्क करू का याला? आकृती बिघडेल आपली परत. ठीक आहे. हा जो काही कंस आहे हा कंस कसा आहे रे? लघु कंस आहे, लहान कंस आहे ना. आता लघु कंस कशाला म्हणणार आपण? लघु कोन झाला त्याचाच आधार घेऊन म्हणणार, त्याचाच आधार घेऊन काय म्हणणार आपण? सांगा सांगा सांगा. हा ए एक्स डी हा त्या ठिकाणी काय दिलेला आहे आपल्याला? लघु कंस दिलेला आहे. किंवा हा बी डी, पुढे बी डी म्हणजे हा कंस, बी डी म्हणजे प्यायची बीडी नाही बरं का, हो नाही तर तिकडे बीडी कडे जाता सचिन.
ठीक आहे, बीडी किंवा डीबी पण म्हणू शकता त्याला. हा का कसला कंस आहे आपला? लघु कंस आहे. आता या ठिकाणी विशाल कंस पण दिलेले आहेत. कोणते कोणते कंस? पी ए बी, म्हणजे पी पासून चालू करायचं, ए कडे जायचं आणि बी कडे जायचं त्या दिशेमध्ये. पहा पी बाहेरून लिहू का याला? पहा पी ए बी कुठे रे? हा बी. हा कसला कंस झाला? कसला कंस झाला हा? विशाल कंस. आकृती समजायली तुम्हाला? हा कसला कंस झाला मग? विशाल कंस. म्हणजे पहा या अर्ध्यापेक्षा जर लहान असेल, अर्धवर्तुळापेक्षा जर लहान असेल, अर्धवर्तुळ म्हणजे एवढंच, तो कसला कंस म्हणतो आपण त्याला? लघु कंस. आणि अर्धवर्तुळापेक्षा जर मोठा असेल कसा कंस? विशाल कंस. तुम्हाला पॅटला होतं पहा, पहिल्या पॅट मध्येच होतं तुम्हाला कंस. ठीक आहे. परत पहा या ठिकाणी तुम्हाला अर्धवर्तुळ कंस दिलेला आहे. कोणता कंस? अर्धवर्तुळ कंस. मग कोणते कोणते कंस? ए डी बी. पहा अर्धवर्तुळ कंस, अर्ध्या वर्तुळापासून तयार झालेला कंस. परत दुसरा दिलेला आहे ए पी बी, याला तुम्ही असं पण लिहू शकता ए क्यू बी, फक्त अर्ध दाखवायचे आपल्याला. आता मी नुसतं म्हणलं ए बी, ए बी हा कंस आहे, मग तुम्ही हा धरणार का हा धरणार, त्याच्यासाठी हे बिंदू दिलेले असतात. लक्षात आलं? पहा या ठिकाणी माप कंस डीबी, माप कंस डीबी म्हणजे या डीबी कंसाचं जे काही माप आहे हे माप तुम्ही कसं काढणार? तर या पहा इथं लिहू का रे, माप कंस, माप कंस, माप कंस डीबी बरोबर हा
डी माप कंस कंस
माप, हे कंसाचं चिन्ह आहे, लाजा वाटलं पाहिजे आम्हाला.
कोन
मग माप कोन हा D O B, म्हणजे या डीओबी डीओबी या कोणाचं जे माप असेल तेच या कंसाचं काय असणार आहे, माप असणार आहे.
D O
आता परत आपण दुसरा एक बघू. हा माप कंस, हा मेजर ऑफ कंसला आर्क म्हणतो, आर्क ए आर सी. ठीक आहे. हा चला डी ए म्हणजे डी ए आणि बी. आता याचं घेतलं एवढंच, याचं एवढंच घेतलं, आता याचं मग राहिलेलं याचं. चला कंस हा डी ए बी. आता मला सांगा या पूर्ण वर्तुळाचं माप किती असणार आहे? तीनशे साठ अंश. आणि जर ह्या डी ए बी याचं जर माप काढायचं असेल तर तीनशे साठ मधून एवढंच वजा करावं लागेल, याचं माप काय होईल ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या ठिकाणी निघणार आहे. मग चला काय तीनशे साठ अंश वजा हा माप कोन D O.
B
लक्षात यायला का मी काय करायला लागलोय ती?
O.
लक्षात यायला तुम्हाला मी काय करायलोय ती? आता हे जर तुम्हाला नाही लक्षात बसलं तर तुम्हाला काहीच येणार नाही. एकूण माप किती आहे?
तीनशे साठ.
तीनशे साठ. म्हणजे एकूण तुमच्याकडे तीनशे साठ रुपये आहेत, बरोबर? आणि तुमच्या ते तीनशे साठ रुपये तुम्ही दोन खिशामध्ये ठेवलेले. तुमच्या उजव्या खिशामध्ये तुम्ही साठ रुपये ठेवले, उजव्या खिशामध्ये साठ रुपये ठेवले, तर डाव्या खिशामध्ये तुम्ही किती रुपये ठेवले हे काढण्यासाठी काय करावं लागेल मला? एकूण रुपयामधून या उजव्या खिशातील रुपये वजा करावे लागतील, म्हणजे ऑटोमॅटिक डाव्या खिशातले पैसे तुम्हाला लक्षात येतील. त्याच पद्धतीने केलंय, एकूण मापातून ह्या मापाचा कोण वजा केले म्हणजे ह्या राहिलेल्या मापाचा आपल्याला काय होईल, माप समजणार. लक्षात येईल? एवढे बेसिक उदाहरणं जे आहेत ना ते पहिली दुसरीच्या लेकराला दिले द्यावं लागतात, ते तुम्हाला द्यावं लागायला लागेल. लक्षात आलं? असू द्या, देऊ आपण, पण तुम्ही लक्षात घ्या. लक्षात आलं हे?
हो.
आता वर्तुळाच्या जीवेचे गुणधर्म आपल्याला पाहायचे. वर्तुळाच्या जीवेचे गुणधर्म,
गुणधर्म. Properties of the of the circle.
वर्तुळाच्या
त्रिजीवेचे
जीवेचे
गुणधर्म.
वर्तुळाच्या जीवेचे गुणधर्म आपल्याला काय करायचे, पाहायचे आहे. आता वर्तुळाच्या जीवेचे काय काय गुणधर्म आहेत मग? पहिला गुणधर्म आहे वर्तुळ केंद्रकातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला काय करतो? दुभागतो.
दुभागतो.
सांगा, वर्तुळ
केंद्रकातून
वर्तुळ केंद्रकातून
जीवेवर केंद्रातून
वर्तुळ केंद्रातून
जीवेवर
हा
टाकलेला
टाकलेला
लंब
लंब
जीवेला
जीवेला
दुभागतो.
दुभागतो. पहा, आता याचा सिंपल सिंपल ट्रिक आहे एकदम. काय म्हणताय, आता हा वर्तुळ आहे, परत इथे एक आकृती काढू आपण. हा एक वर्तुळ आहे, हा या वर्तुळाचा काय आहे, केंद्रक आहे, आणि ही या वर्तुळाची काय आहे, जीवा आहे. जीवा ए बी, हा केंद्रक ओ. ठीक आहे. मग मी या वर्तुळ केंद्रकातून काय करतो, जीवेवर लंब टाकतो. ठीक आहे.
बरोबर आहे का?
नाही.
बरोबर आहे का?
नाही.
लंब होईल का?
नाही.
लंब कशाला म्हणतो? ज्या वेळेस या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होईल त्यावेळेस तो काय असणार आहे? लंब असणार आहे. चला मग आता लंब कसा काढायचा मी तुम्हाला, तुम्ही सातवी मध्ये शिकलेला आहात. हा झाला काय आपला लंब.
लंब.
मग या वर्तुळ केंद्रकातून त्या जीवेवर जर लंब टाकला आणि हा लंब ज्या ठिकाणी या जीवेला छेदतो त्या ठिकाणी या जीवेचे काय होतात? दोन समान भाग तयार होतात. दोन समान भाग तयार होतात. हा आहे आपला पहिला गुणधर्म. याचा दुसरा गुणधर्म पाहू. वर्तुळाचे केंद्र व त्या वर्तुळातील जीवेचा मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड हा त्या जीवेला काय असतो?
लंब असतो.
हा म्हणजे सेमच आहे, एकच गुणधर्म आहे, तो दोन पद्धतीने सांगितलेला आहे. सांगा वर्तुळाचे केंद्र, हा हा वर्तुळाचे हा व हा
केंद्र व त्या वर्तुळातील
वर्तुळातील
जीवेचा
हा
मध्यबिंदू
मध्य हा
बिंदू जोडणारा
मध्यबिंदू जोडणारा
जोडणारा रेषाखंड
हा हा त्या
त्या जीवेला
हा त्या जीवेला
जीवेला लंब असतो असतो.
लंब. ठीक आहे. पहा काय म्हणतोय, वर्तुळाचे केंद्र व त्या वर्तुळातील जीवेचा मध्यबिंदू. आता हा वर्तुळाचा केंद्र आहे आणि हा त्या जीवेचा काय आहे? मध्यबिंदू. मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड म्हणजे या दोन बिंदूंना, म्हणजे वर्तुळाचा केंद्र आणि या जीवेचा मध्यबिंदू. मध्यबिंदू म्हणजे काय? ज्या ठिकाणी जीवा दोन समान भागामध्ये विभागते तो मध्यबिंदू. या दोन बिंदूंना जोडणारा जो काही रेषाखंड आहे, दोन बिंदूंना जोडणारा जो काही रेषाखंड आहे हा त्या जीवेला कसा असतो?
लंब असतो.
लंब असतो. म्हणजे या ठिकाणी तो किती अंशाचा कोन तयार करतो?
नव्वद अंश.
किती अंशाचा कोन तयार करतो?
नव्वद.
नव्वद अंश. हे लक्षात आलं? याच्याबद्दल कोणाला काय अडचण? आता आता याच्यावर तुम्हाला सोडवलेली उदाहरणं दिलेली आहेत. याच्यावर काय केले तुम्हाला सोडवलेले उदाहरण दिलेले आहेत. तर आता हे सोडवलेले एक सॅम्पल उदाहरण घेऊ आपण, एक सॅम्पल उदाहरण घेऊ. ठीक आहे, चला.
सराव संच सतरा पॉईंट एक मधलं घ्यायचं. चला, केंद्र पी असलेल्या वर्तुळाची जीवा ए बी ची लांबी तेरा सेंटीमीटर आहे. ठीक आहे. हा, केंद्र काय आहे? पी असलेल्या वर्तुळाच्या जीवा ए बी ची लांबी किती आहे?
तेरा सेंटीमीटर.
तेरा सेंटीमीटर. ही काय आहे? ए बी जीवा आहे. या ए बी ची लांबी किती आहे?
तेरा सेंटीमीटर.
तेरा सेंटीमीटर आहे.
सेंटीमीटर.
हा, रेख पी क्यू लंब जीवा ए बी म्हणजे रेख P Q, P Q म्हणजे हा क्यू बिंदू आहे.
P
ठीक आहे, आणि हा P बिंदू आहे आपला.
P
केंद्रक पी म्हणलंय ना. हा, ही रेषा काय आहे? लंब आहे. तर लेंथ ऑफ किंवा क्यू बी ची काय काढायची आपल्याला? लांबी काढायची. क्यू बी ची म्हणजे ही लांबी काढायची.
हम्म.
मग आता पी क्यू जर या ए बी ला लंब असेल तर ए बी ला जर लंब असेल तर या ए बी चे दोन समान भाग होतील, ए क्यू आणि क्यू बी.
हम्म.
दोन समान भाग होतील का नाही?
हो.
होतील का नाही?
हो.
होतील का नाही? मग यामध्ये क्यू बी ची जी काही लांबी आहे ती लांबी या एकूण लांबीच्या कशी होईल? अर्धी होईल. मग आपण सोडवताना कसं लिहिणार पहा, कशाची लांबी काढायची विचारली आपल्याला, लेंथ ऑफ क्यू बी बरोबर बरोबर क्यू बी बरोबर एक छेद दोन गुणिले लेंथ ऑफ ए बी, ए बीच्या लांबीच्या निमपट, ए बीच्या लांबीच्या कशी असेल?
हम्म. हम्म.
निमपट असेल. चला मग एक छेद दोन गुणिले ए बी ची लांबी किती दिली आपल्याला?
तेरा
तेरा. या दोन नजर भागिलं तर काय येणार आहे?
सहा पॉईंट
हा, बेसकून बारा आणि सहा पॉईंट पाच, म्हणजे लेंथ ऑफ क्यू बी बरोबर सहा पॉईंट पाच सेंटीमीटर, सहा पॉईंट पाच सेंटीमीटर.
पाच. सहा पॉईंट पाच सेंटीमीटर. सेंटीमीटर.
समजला इथपर्यंतचा भाग सगळ्यांना?
हो.
सगळ्यांना समजला? चला, राहिलेला भाग आपण काय करू उद्याच्या तासामध्ये. याचा अभ्यास आता सर्वजण करून येतील आणि याचा जो काही प्रश्न असतील, सराव प्रश्न वगैरे सर्वांनी सोडवायचा. हा सराव संच, एखादा प्रश्न नाही आला काही झालं तरी त्याची अडचण जी काय असेल ती मला विचारून घ्यायची. चला लिहून घ्या सगळे.